आम्ही कोणालाच फोडत नाही, आम्ही कोणालाच आग्रह करत नाही. विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेना हीच वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना हे सिद्ध झाल्यामुळं कसलंही ऑपरेशन न करता, कसलीही आमिष न दाखवता कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की आता जर शिवसेनेमध्ये खरं काम करायचं असेल तर धनुष्यबाणच हातात घ्यावा लागेल. आणि म्हणून मशाल सोडून जर काही लोक धनुष्यबाण हातात घेत आहेत तर आम्ही कोणावर जबरदस्ती करतो? आम्ही कोणावरही जबरदस्ती करत नाही. आणि काल देखील मी सांगितलं, जी काय दिल्लीमधनं वज्रमूठ दाखवण्यात आली तसंच मी गुवाहाटीला जायच्या अगोदर आदल्या दिवशी सेना भवनला होतो. माझ्या मनात काय आहे तसं समोरचं कोण ओळखू शकलं नाही, तसं काल जे आठ खासदार बसलेले आहेत त्यांच्या मनातलं कोण ओळखू शकणार आहे? त्याच्यामुळे वज्रमूठ किती दिवस टिकते आपण सगळ्यांनी बघू. आपला पडलेली मतं, काँग्रेसला पडलेली मतं, काय अंकगणित बीजगणित काय आहे की नाही, त्याच्यावर मला असं वाटतं की मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. परंतु दिल्लीमधल्या निकालानंतर देशामध्ये फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींचाच बोलबाला आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्या एनडीए मध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असल्यामुळे आमच्या सगळ्या शिवसैनिकांना नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल आदर देखील आहे आणि अभिमान देखील आहे. राजन साळवी दहा तारखेला शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत याची कुठचीही माहिती मला पालकमंत्री म्हणून नाही. याबाबत माझी आणि शिंदे साहेबांची चर्चा झालेली नाही, त्याच्यामुळे ते प्रवेश करतायत की नाही हे कदाचित शिंदे साहेबांना माहिती असेल. दिल्लीमध्ये भाजपाची एनडीएची सत्ता आली, त्याच्यामुळे ह्यांच्या प्रश्नाला उत्तर काय देत बसायचं, त्यांचं त्यांना बोलत राहू दे. दिल्लीमध्ये देखील, देशाच्या राजनी राजधानीमध्ये देखील एनडीएची सत्ता आली, भाजपाची सत्ता आली, हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आज दिल्लीकरांसाठी आणि देशासाठी आनंदाचा दिवस आहे. त्या आनंदाच्या दिवशी ह्यांना कसली प्रतिउत्तर देत बसायची?
एकनाथ शिंदे काल दिल्लीमध्ये गेलेले होते. तिथपर्यंत अमित शहा आहे तिथपर्यंत शिंदेचं अस्तित्व असं उद्धव ठाकरे गट म्हणतो.
जाऊ दे ना, माझं काय म्हणणं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलंय की महाराष्ट्रामध्ये त्यांची ताकद काय आहे. विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या, ज्या पद्धतीनं मॅन्डेट आम्हाला मिळालं ते त्यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, देवेंद्रजी अजितदादांच्या सहकार्यामुळे मिळालं. शेवटी राजकारणामुळे स्थित्यंतर होतात. आज राज्याचे उपमुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे साहेब असले तर त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय हे पंधरा तारखेला कोकणामध्ये देखील आपण बघा. विनंती केलेली आहे की या सगळ्या ह्याच्यामधनं चर्चेची दारं ही उघडी ठेवली पाहिजेत. मुंबईमध्ये येणं, मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, तिथे प्रचंड पद्धतीनं गर्दी असते. अशा आंदोलनामधनं तिथलं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांशी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी किंवा सरकारशी डायलॉग ठेवला पाहिजे, सरकारशी बोललं पाहिजे. आणि त्यांना जी काय आश्वासनं दिलेली होती, परवाच्या सुरेश धस तिथे गेले होते, ती नक्की शासन पूर्ण करेल. परंतु ज्या पद्धतीनं ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे ही जी काय भूमिका आहे याच्यामध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही, ही महायुती सरकारची भूमिका आहे. आणि दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला ऑलरेडी दिलेलं आहे, ते टिकलेलं आहे. आणि मराठवाड्यामध्ये निजामकालीन जे दाखले आहेत त्यांना कुणबी दाखले आपण देतोय, शिंदे समितीची मुदत देखील वाढवलेली आहे. त्याच्यामुळे मनोजजींनी सरकारबरोबर डायलॉग करावा ही माझी त्यांना विनंती आहे.